नमस्कार मंडळी, आई मरीमाता यात्रा उत्सवानिमित्त आज घाटावरील पहिलंच यावर्षीचं बिनजोडचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये मित्रांनो शर्यत क्रमांक एकशे सतरामध्ये मित्रांनो पिंटू शेट मोडक वडकी यांचा घरचा साज कॉकटेल कॉकटेल आणि सोबत होता तो सम्राट. मित्रांनो घरचा साजच होता आणि मित्रांनो विरुद्ध गाडी विरुद्ध गाडीसुद्धा मित्रांनो घरचा साजच होता. त्याच्यामध्ये मित्रांनो एका नंदीचं नाव स्वामी, तर मित्रांनो दुसऱ्या नंदीचं नाव माहिती नाही, परंतु या गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. बघू शकताय निकाल नक्की कोणी घेतला आहे मित्रांनो. आपण बघतो धाग्यावरती मित्रांनो काटाकीर लढत झाली, त्याच्यामुळे निकाल थोडा पेंडिंग आहे, थोड्या वेळात निकाल जाहीर होईलच. परंतु चारीसुद्धा नंदी जबरदस्त आणि काटाकीर पळालेत. बघू शकताय धाग्यावरती काटाकीर लढत आहे. तुम्ही कमेंट करून सांगा निकाल कोणाचा आहे आणि निकाल थोड्या वेळात जाहीर होईलच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. निकाल थोड्या वेळात जाहीर झाला की मी सांगेनच. धन्यवाद.